ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या YouTube चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशोत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू प्रत्येक खरेदीवर मिळवा हम खास गिफ्ट पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक दुसरा बक्षीस त्रेचाळीस इंची एल ईडी टीव्ही तिसरं बक्षीस फ्रिज चौथ बक्षीस वॉशिंग मशीन पाचवं बक्षीस आटा चक्की सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी साईदाम हॉस्पिटल टेस्ट्यू बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने सिरोप वंदत्व व दुर्बिनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्बिणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्वात अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं सायदाम हॉस्पिटल लाप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी शिर्डी येथे भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे आणि मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्ये दोन तासांची बैठक झाली आहे बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणालेत की आंदोलन करणे हा त्यांचा अधिकार आहे आणि जरांगे पाटील यांच्याकडनं कोणताही प्रस्ताव आलेला नाहीये आणि आम्ही त्यांच्याशी बोललेलो नाहीये सरकारी समिती आपलं काम करत आहे शिंदे समितीचा अहवाल आल्यानंतर आरक्षणाचा प्रश्न सोडवला जाईल भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे म्हणाले की आंदोलन करावं पण सामान्य लोकांना कोणत्याही अडचणी येऊ नयेत याची काळजी घ्यावी यापूर्वी देवेंद्र फडणवीस सरकारनं आरक्षण दिलं होतं पण ठाकरे सरकारने न्यायालयामध्ये केस योग्यरित्या सादर केली नाहीये त्यामुळे आरक्षण मिळालं नाही जे आहे ते आंदोलन करण्यामध्ये करण्याबद्दल किंवा मुंबईला जाण्यामध्ये त्याचा अधिकार आहे तो परंतु अशी पुढे चर्चा करण्याबद्दल काही प्रस्ताव त्यांच्याकडून आलेला आहे किंवा कोणत्या मुद्देवर चर्चा करावी संदर या संदर्भात आमचे काही अजून काही संपर्क झालेला नाही जानवी साहेबांची आणि तुमची या आंदोलना संदर्भात काही चर्चा झाली नाही आता जानवी साहेब झाले होते काही त्यांचं व्यक्तिगत काम होतं त्याच्यासाठी पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत परंतु या संदर्भात काही आमची काही त्याची चर्चा झाली नाही आणि खरं तर मुद्दा आता आम्ही भेटीचा तो नव्हता सुद्धा धरंगे पाटील आज रात्री उशिरापर्यंत नगरमध्ये पोहोचतील नगर जिल्ह्यात त्यांना थांबवण्याचा काही प्रयत्न केला जाईल काही त्यांच्याशी चर्चा केली जाईल नाही काय की मी म्हटल्याप्रमाणे की तेवढी धरंगी पाटलांच त्यांनी जर तशी इच्छा व्यक्त केली घडण्याबद्दल त्यांनी जर भूमिका मांडली तर आम्ही सुद्धा नाही शेवटी त्यांचं आंदोलन जे चाललेलं आहे मी म्हटल्याप्रमाणे तो अधिकार आहे समाजाकरता ते म्हणताय निश्चितपणे सरकार त्यांच्या मागण्यासाठी पहिल्यापासून सकारात्मक आहे स्वतः मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सुद्धा या विषयामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं की आंदोलन करण्याचा प्रत्येकाला कर अधिकार आहे त्यांची भूमिका मी समजून घेऊ स्वतः त्यांनी एक अतिशय ओपन माइंडी भूमिका मांडलेली आहे मान्य फडणवीस साहेबांनी मराठा आरक्षण संदर्भात समितीचं काय मत असं की समितीच्या ज्या समितीपुढे ज्या मागण्या आहेत किंवा विशेष करून त्यांची एकच मागणी मी सकाळपासून सांगतोय है की हैदराबाद गॅजेटचं लागू करा आता हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठीच ती न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती नेमलेली आहे आणि त्या समितीवर त्यांचा विश्वास आहे जयरंग पाटलांना आता न्यायमूर्ती शिंदे साहेबांना जो कालावधी लागतोय याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी त्यांना दिला पाहिजे एवढी विनंती करणं हा सगळ्यांना अधिकार मिळायचा आहे आणि त्या पद्धतीनं ते आंदोलन करतात आमचं एवढंच म्हणणं आहे की आंदोलन करत असताना इतरांना त्रास होणे संयमानं शांततेनं आणि कोर्टाच्या जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांनी जर आंदोलन केलं काही नाही परंतु आरक्षणाच्या संदर्भात आमची पहिल्यापासून स्पष्ट भूमिका आहे आमचा वैयक्तिक तर पाठिंबा आहे की आरक्षण मिळालं पाहिजे आमच्या सरकारचाही पाठिंबा आहे की आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि आमच्या सरकारना देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वात आरक्षण दिलंही होतं हे आरक्षण त्या काळात आमच्या सरकारना हायकोर्टात टिकवलं पण होतं मध्यंतरीच्या काळात सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर जे काही राजकीय पक्ष सत्तेवर आले त्यांना ते सुप्रीम कोर्टात टिकवता आणि त्याच्यामुळं ते आरक्षण आपलं नाही राहिलं मिळालं नाही आपल्याला आता नव्यानं आरक्षणाची मागणी सुरू झाली समाजाला वाटतं मिळावं सरकारला वाटतं मिळावं पण कोर्टाच्या रद्द झालेलं आहे आता सरकार काही मुद्द्याचं अभ्यास करते आत्ता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की हैदराबादचं गॅजेट आहे त्या गॅजेटच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती झाली त्याचा अभ्यास चालू आहे त्या समितीला मुदतवाढ दिली आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की ते शिंदे समितीच्या अहवालाचं समितीला मुदतवाढ द्यावं अशी समाजाचीच मागणी आहे ती मुगत वाढ दिली अहवालाची वाट पाहिली पाहिजे आणि अहवालात जर आलं द्या तर सरकार तो अहवाल स्वीकारील तो सरकारचा विषय पण त्यांना पूर्णपणा अधिकारी आंदोलन करण्याचा उपोषण करण्याचा आमचं काही मत नाही पण शेवटी कोर्टाचे जे निर्णय असतात ते मान्य मात्र सगळे सोयरे आणि सरसकट कुंभी मधून आरक्षण या मागणीकडे कसं या तो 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 या सगळ्या गोष्टी शिंदे समितीच्या अधिकारातल्या आहेत आणि कोणी एक माणूस हे विषय ठरवू शकतो समितीची शिफारस काय त्याच्यानुसार पुढची कारवाई होईल की पंधरण्यात पगार सी चोवीस तास शिर्डी